अजितदादा पवार आणि श्री प्रताप सरनाईक यांचा संबंध अत्यंत निकटचा होता. विशेषतः प्रताप सरनाईक यांनी अजित पवार यांना दिलेला रत्नजडीत मोबाईल हा संपूर्ण महाराष्ट्राचा चर्चेचा विषय होता. अजित पवार यांच्या निधनानंतर श्री प्रताप सरनाईक यांनी एक भावपूर्ण पत्र लिहिलं आहे. हे पत्र लिहिताना प्रताप सरनाईक अतिशय भावविभोर झाल्याचं लक्षात येत आहे. हे पत्र लिहित असताना या पत्रामध्ये श्री प्रताप सरनाईक लिहितात, मन अजूनही मान्य करायला तयार नाही की तुम्ही आपल्यात नाही. गेले तीस पस्तीस वर्ष तुमच्यासोबतचा प्रवास माझ्या आयुष्याचा अविभाज्य घटक होता. विद्यार्थी संघटनेचा साधा कार्यकर्ता म्हणून मी पहिल्यांदा तुमच्यासमोर आलो तेव्हा मी युवक काँग्रेस ठाणे महापालिकेत नगरसेवक म्हणून कामाला सुरुवात केली होती. दादा, बारामतीला आलो की तुमच्यासोबतच्या भेटीगाठी फक्त राजकारणापुरत्या कधीच नव्हत्या. काम कसं करावं, स्वच्छता कशी ठेवावी, माणसांशी नातं कसं जपावं हे सगळं आपण तुमच्याकडनं शिकलो, असं सरनाईक या पत्रात लिहितात. तुमचं प्रेम मनापासून असायचं. प्रतापला मदत करायची असं तुम्ही हसत हसत म्हणायचे आणि मी मागे वळून पाहिलं की तुमचं भक्कम पाठबळ कायम माझ्या पाठीशी उभं असायचं. तुमची मुलं मित्र आहेतच, परंतु पवार कुटुंबाशी देखील अत्यंत जवळचे संबंध आहेत. कारण नाती जपायची कशी हे अजितदादा तुम्ही केवळ सांगितलं नाही तर जगून दाखवलं, असं देखील श्री सरनाईक या पत्रात म्हणतात. जुलै दोन हजार आठमधला सिद्धिविनायक मंदिरातील तो दिवस, रत्नजडीत मोबाईलचा प्रसंग, तो मोबाईल नव्हता दादा, ते माझ्या मनातलं तुमच्यावर असलेलं प्रेम होतं. आजही लोक त्या घटनेमुळे मला ओळखतात आणि त्यामागे तुमचंच नाव आहे. कालचं कॅबिनेटची बैठक संपल्यानंतर तुम्हाला नऊ तारखेचं आमंत्रण दिलं आणि आज तुम्ही नाहीत, हे अजूनही खरं वाटत नाही. आमच्या नात्यात कधी कोणी आड आलं नाही. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तुम्ही मला आपलंसं केलं. तो विश्वास, ते प्रेम मी आयुष्यभर जपेल, असं श्री सरनाईक या पत्रात म्हणतात.